मेकअप स्टुडिओ असतो. आणि ही जी कला आहे, ज्याला मी कला म्हणेल बरं, कारण कोविडमध्ये मी माझ्या वडिलांचे केस कापायचा प्रयत्न केला आणि मला अजिबात जमलं नाही, तर तेव्हा कळालं काय कला आहे ही, ज्याला येते त्यालाच येते. आणि ही पण एक कला आहे, जसं नृत्य एक कला आहे, जसं चित्रकारिता एक कला आहे, तशी ही एक कला आहे. आणि काही काही लोकांमध्ये असतात, आता बरेच वेळा एखाद्या खूप थोर गायकाचे मुलगा किंवा मुलगी ते पण कलाकारच बनतात. पंडित रविशंकरची मुलगी अनुष्का शंकर सुद्धा एकदम मोठी कलाकार आहे. तर हे कसं रक्तातनं सुद्धा आपल्या पुढच्या पिढीमध्ये जातं. तर ही जी कला आहे आणि ह्याच्यातनं जे समाजासाठी आपला समाज, नाभिक समाजचं जे योगदान आहे ते असाधारणच आहे. आणि आता अजून एक गोष्ट मला कौतुक करावीशी वाटते नाभिक समाजाची, तुम्ही कलाकार म्हणून तर चांगले आहे, पण काउन्सिलर म्हणून पण चांगले आहे. विचारा का? एक न्यूयॉर्क टाइम्सचा स्टडी आला, त्याच्यात लोकांनी म्हटलं की सगळ्यात जास्त जर लोक आपलं मन हलकं करत असतील किंवा आयुष्यातले सुखदुःखांच्या गोष्टी सांगत असतील तर ते नेहमी त्यांच्या हेअर ड्रेसरला हेअरकटच्या वेळेस सांगतात. आणि ते सुद्धा आता त्यांच्याकडे पण दिवसाला इतके कस्टमर असतात, पण ते कसे एवढ्या वर्षांपासून ओळखतात त्यांच्या घरी काय चाललंय, त्यांच्या आयुष्यात काय चाललंय. आणि त्यांना अशा त्यांच्या आई जेव्हा ते बसतात त्या खुर्चीमध्ये हेअरकटसाठी, तेव्हा जेव्हा ते चालू होतं सगळं सांगणं की माझ्या आयुष्यात आता असं झालं तर असं झालं, तर ते सुद्धा त्यांना बरोबर योग्य ती ॲडवाईस देतात. आता हे मी नाही सांगत आहे, हे न्यूयॉर्क टाइम्सचा स्टडी आहे आणि ही गोष्ट सत्य आहे अख्ख्या जगभरात. म्हणून हेच कारण आहे ज्याच्यामुळे आपलं या समाजाशी इतकं म्हणजे जी जवळीचं जे नाळ बनते ना, जे हे नातं बनतं, जे ते घरातले वाटतात, तर ते याच्यामुळे वाटतात. कारण फक्त आपण त्यांच्याकडनं एखादी सर्व्हिस घेत नाही, तर आपली एक एक वेगळ्या प्रकारचं आपल्या नात्यामध्ये एक जवळकी असते, सुखदुःख आपण सोबत शेअर करतो आणि ते सुद्धा त्या पद्धतीने आपल्याला त्याच्यात योग्य ॲडवाईस करतात. तर हे खरंच या समाजाबरोबर सगळ्यांचंच एक वेगळं नातं आहे. आपल्या तालुक्याचं म्हटलं तर आदरणीय वळसे पाटील साहेबांचं तर मी तुम्हाला सांगितलंच, त्यांचं आपल्या समाजावर किती प्रेम आहे. त्यांनी गेल्या पस्तीस वर्षांपासनं आपल्या तालुक्यात जे काही करायचा प्रयत्न केलाय तो याच्यासाठीच केलाय की सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांमध्ये कायमची एक आर्थिक स्थिरता आली पाहिजे. आता आज आपण ज्या ऑडिटोरियममध्ये बसलोय, तुम्ही बघा, पुण्याच्या बालगंधर्व सारख्या ऑडिटोरियमहून पण सुंदर, पॉश, मोठं असं ऑडिटोरियम आपल्या एवढ्या छोट्याशा गावात अवसरीमध्ये उभं राहिलेलं आहे.
इथून एक काढ, इथून एक काढ, काढ इकडे, इकडलं इकडलं, अरे इकडं नाही.
आणि ही कुठलीच सामान्य गोष्ट मला वाटत नाही. गेल्या पस्तीस वर्षांमध्ये जो आपल्या तालुक्यामध्ये विकास झालाय टप्प्याटप्प्याने, त्याची सुरुवात आपल्याला नक्कीच मोजता येते कुठनं झाली, आणि ते म्हणजे जेव्हा आपलं डिंभे धरण पूर्ण झालं.
डिंबे धरण जेव्हा पूर्ण झालं त्याच्यानंतर उजवा कालवा डावा कालवा झाला. त्यानंतर साहेबांनी पासष्ट पद्धती पासष्ट बंधारे खालपर्यंतच्या गावांपर्यंत बांधले, ज्याने पाणी धरणातलं खालपर्यंतच्या गावांमध्ये जाईल आणि लोकांना सिंचनाची सोय होईल. जेव्हा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना सुरू झाला तर मी जर बरोबर नसेल तर मला दुरुस्त करा नाना, चाळीस हजार मेट्रिक टनाचा ऊस पहिल्या वर्षी आला होता आणि आता किती येतो? दहा लाख मेट्रिक टनाचा ऊस. चाळीस हजार मेट्रिक टन ऊस आणि दहा लाख मेट्रिक टनाचा ऊस. मग हे सगळं का शक्य झालं? आपल्याकडे सिंचनाची सोय झाली म्हणून. सिंचनाची सोय झाली, शेतकरी चार पैसे कमवू लागला, तेव्हा तो आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ लागला, चार खर्चायला पैसे शिल्लक राहू लागले आणि एक पर्चेसिंग पॉवर त्याच्यापाशी येऊ लागली. पर्चेसिंग पॉवर म्हणजे काय? एखादी गोष्ट खरेदी करायची आर्थिक शक्ती. पुरती किंवा आंबेगाव शिरूर पुरती बोलायचं जर राहिलं तर खासकर आंबेगावमध्ये तर काय आपल्या इंडस्ट्री येऊ शकत नाही. जी एम आर टीचा इथे प्रोजेक्ट असल्यामुळे आपण इकडे कुठली एम I D C किंवा अशी मोठी इंडस्ट्री येऊ शकत नाही. तर आपली रोजी रोटी काय असणार आहे? शेती. आता जर शेती आपली रोजी रोटी आहे, त्याच्याने जर आपल्याला आर्थिक बळ भेटतोय, आज जर आपल्याकडे लग्न कार्यालय लग्न होतात, साखरपुडे होतात, हे सगळं होतात. एक सगळ्यात मोठा बदल जर मी ग्रामीण भागात पाहिला तर ते म्हणजे एकूण एक लग्नातला पाहुणा हेअर आणि मेकअप केलेला असतो. असं कोणीच नसतं की हेअर मेकअप केल्याशिवाय आजकाल कुठलं बर्थडेचा कार्यक्रम सुद्धा होत नाही. ज्या बा मी इतक्या लहान पोरांच्या बर्थडेला जाते त्यांच्या सगळ्यांच्या आया आज्या सगळ्या सजलेल्या असतात आणि का नसावं, सगळ्यांना आवड आहे, मजा वाटते, छान वाटते, आपल्यालाच आपलं चांगलं वाटतं. तर हे सगळं आता जर तुम्ही याचं जर आर्थिक परिस्थितीचा जरा स्टडी केला तर कार्यालयाचा खर्च किती? लाखभर रुपये समजा किंवा पन्नास हजार रुपये. जेवणाचा खर्च किती? लाखभर रुपये, दीड लाख रुपये. कपडे बिपडे ते बाकीचं सगळं आहे. जो आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये माणिकडोहमध्ये आपलं पाणी तिकडे वळून नेणार होते तो बोगदा कॅन्सल करायसाठी त्यांची मीटिंग झाली आहे. तेवढंच नाही तर आपला कलमोडी प्रकल्पामध्ये जो पाच धरणं येतात त्याच्यामध्ये, त्याच्यात आपले पासष्ट बंधारे जे साहेबांनी नव्वद नंतर आमदार झाल्यानंतर बनवले त्याचाही समाविष्ट करून कर करणार आहे. आणि सॉरी कुकडी प्रकल्पामध्ये. आणि कलमोडी प्रक प्रकल्प जो आहे इथे खेड तालुक्यामध्ये वगैरे तो सुद्धा आपले जे बारा गाव आहे लोणी आणि पाबळचे, त्या सगळ्या बारा गावांनाही म्हाळसा कांज मार्फत तिकडे पाणी जाणार आहे. या सगळ्या गोष्टींचा निर्णय झाला आहे. सगळ्यांची तिकडे शासकीय मान्यता आपल्याला काही दिवसात मिळणार आहे. तर आपला जो हा जे कारण होतं ज्याच्यामुळे आपल्याला हे हा निर्णय घ्यायला लागला, तुम्हाला सांगायला आनंद वाटतो मला की याच्यावरती योग्य तसं काम झालेलं आहे. येत्या काही महिन्यामध्ये त्याची प्रशासकीय मान्यता जेव्हा येईल तेव्हा आपल्या अख्ख्या तालुक्याचं पाणी कायमसाठी सुरक्षित होऊन जाईल. आणि साहेब नेहमी एकच म्हणतात की जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत आंबेगाव तालुक्याच्या पाण्याला मी कोणालाही नेऊ देणार नाही, त्याला काहीही होऊ देणार नाही. आज जर हे पाणी आपल्याकडे नसेल, मी तुम्हाला पाण्याचं सतत याच्यामुळे सांगते कारण की हा निवडणुकीचा मुद्दा आहे त्यामुळे नाही, हे पाणी नसेल तर शेतकऱ्याकडे चार पैसे नसेल. इकडचे लोक शेतकरीच आहेत, मेजॉरिटी पॉप्युलेशन कोण आहे इथे? शेतकरी. त्याच्याकडे चार पैसे नसेल तर ते कुठलीही गोष्ट खर्च करायला, कुठलीही गोष्ट विकत घ्यायला त्याच्याकडे पैसे कुठे राहणार? मग तो हेअरकट असेल किंवा नवीन कपडे असेल किंवा गाडी असेल किंवा काही असेल, मग परत आपण ते बेर मिनिममच्या आयुष्यावरती यायचं आहे का? आणि जर आपण एवढी प्रगती पाहिली, एवढी कारखानदारी पाहिली, हे सगळं आपल्याला ठप्प करायचं आहे का? तर त्यासाठी आपण समजलं पाहिजे की हा पाण्याचा विषय जो आहे तो फक्त शेतकऱ्यांचा विषय नाही आहे, अख्ख्या समाजाचा विषय आहे. याच्यामुळे समाजाच्या प्रत्येक घटकावरती आणि त्याच्या प्रत्येक इकॉनॉमिक्सवरती फरक पडतो आणि पर फरक पडणारच. त्यामुळे आपण सगळ्यांनी या विषयाला गांभीर्याने समजून घेतलं हवं. आणि जर आपली प्रगती ज्या पद्धतीने चालली आहे त्याच पद्ध त्याच्यात अजून गतिशीलता आपल्याला आणायची असेल तर आपण आदरणीय नामदार दिलीप वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि येत्या निवडणुकीमध्ये त्यांना खूप मतांनी विजयी करायचे आहे अशी मी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडे व्यक्त करते. उपक्रम होतात महिलांसाठी आणि नाभिक समाजाच्या सगळ्याच लोकांसाठी, ते हेअर ब्युटी मेकअप असेल किंवा विणकाम भरीतकाम, हे सगळ्या गोष्टींचे पण आम्ही खूप क्लासेस घेतो, खूप तिकडे वर्कशॉप्स घेतो. आणि आपल्या जे P D C C bank असेल, एम एस सी बँक असेल, त्याच्याकडनं सुद्धा जे लोन उपलब्ध करून देण्याचे पण अनुसया महिला उन्नती केंद्र जे काम करतात त्यांनीही आपल्या महिलांना खूप बळ, आर्थिक बळ देऊन त्यांना स्वबल करायचा एक प्रयत्न नेहमी राहिलेला आहे गेल्या बारा वर्षांपासून. त्यांचाही आपल्या तालुक्याच्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी खूप मोठा हात आहे आणि त्यांचंसुद्धा मला आज कौतुक करावंसं वाटतं आणि आभार मानावेसे वाटतात की त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने आपल्या तालुक्यात गेले इतके वर्ष काम केले आहे. हम आम्ही सगळेच वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत तुमच्या पाठीशी आहोत. बंटीदादा असतील शरद बँकेकडनं किंवा नाना असतील भीमाशंकर सहकारी का साखर कारखान्याकडनं किंवा किरणताई असतील, ज्योतिताई असतील अनुसया महिला उन्नती केंद्राकडनं किंवा मी असेल एन सी आर डीच्याकडनं, आम्ही सगळ्यांचा सगळ्यांचा एकच, आम्ही सगळेच शेवटी साहेबांचे कार्यकर्ते, आम्ही जे करतो ते साहेबांसाठीच करतो आणि आमच्या सगळ्यांचा एवढाच प्रयत्न राहतो की आपल्या भागातल्या महिला असतील, पुरुष असतील, मुलं मुली असतील आणि जो अल्पसंख्याक समाज असेल त्याला आपल्याकडनं फुल ना फुलाची पाकळी काहीतरी सहाय्यता आपल्याकडनं भेटली पाहिजे. तरीही तुमची अजूनही काही मागणी असेल, दुसरा काही तुमच्या मनात काही प्रकल्प असेल ज्याच्यात आम्ही तुमची मदत जर करू शकत असू तर त्याच्याबद्दल तुम्ही नक्की आम्हाला त्याबद्दल सांगू शकता आणि आम्ही ते सुद्धा करायचा प्रयत्न करू. परत एकदा तुमच्या सगळ्यांचंच मी आज इथे उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून आभार मानते आणि मला इथे बोलायची संधी दिली त्यासाठी सुद्धा पण खूप खूप आभार. धन्यवाद.
नामदार.